चपातीचं पीठ जर उरलं असेल किंवा नवीन चवीचं काहीतरी ट्राय करायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. एक चपाती लाटून घ्यायची, त्यावर चमचाभर तेल, हळद, मीठ, लाल लाल तिखट टाकायची, काळे तीळ टाकायचे, छान असं पसरवून घ्यायचं. त्यावर मेथीची भाजी टाकायची, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक कट लावायचा आणि त्याचा त्रिकोण शेप तयार करून घ्यायचा आणि पीठ लावून छान असा हा पराठा लाटून घ्यायचा. तवा छान तापला की त्यावर एक चमचा तेल टाकायचा आणि हा पराठा दोन्ही साईडनी छान असा खरपूस खमंग भाजून घ्यायचा. खूप छान लेयर्सवाला हा पराठा बनतो. तुम्ही पाहू शकता याला किती छान लेयर्स आलेले आहे या पराठ्याला. झटपट आणि अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.